सर्वप्रथम आपण पुरस्कार प्रदान करणार आहोत तो म्हणजे युवा इनोव्हेटर पुरस्कार, ज्याचा मानकरी आहेत परभणीच्या पद्मजा राजगुरू आणि पालघरचे सुश्रुत पाटील. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी सन्मान पत्राची फिल्म आपण त्यांच्यावरची बघूयात.
एका सुशिक्षित चांगल्या घरातली मुलगी, मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणारी मुलगी मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये स्वतः तयार केलेली पाकिटं, पर्स विकत होती. हे दृश्य पाहणाऱ्याला अनेक प्रश्न पडायचे, परंतु सोशल मीडियाचा बोलबाला नसलेल्या काळात आपलं प्रॉडक्ट लोकांना आवडतं का याची शहानिशा करायला स्वतः कंपनीची मालकीण सेल्स गर्लची भूमिका बजावत होती. याच लोकलमधल्या एका प्रवाशानं स्वतःचा ब्रँड बनवण्याची सूचना केली. त्याचा गांभीर्याने विचार करून पद्मजा राजगुरू यांनी केपी इंडस्ट्रीजच्या अंतर्गत ऑरा नावाचा चामड्याच्या वस्तूंचा ब्रँड बनवला. नांदेडच्या MGM महाविद्यालयातून विज्ञान शाखेची पदवी तर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग या विषयातून तिनं पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. लहानपणापासून पद्मजा यांना मुंबईबद्दल विशेष आकर्षण होतं. शिक्षण पूर्ण झाल्यावर एका उच्च शिक्षित, सुसंस्कृत, हुशार तरुणासोबत पद्मजा यांचा विवाह पार पडला आणि त्या मुंबईला स्थायिक झाल्या. पुढे कुटुंबाला वेळ देता यावा म्हणून पद्मजा यांनी कुठेच नोकरी केली नाही. 3 वर्षानंतर त्यांनी घराबाहेर पडून नोकरी करायचं ठरवलं. स्वतःच्या जिद्दीवर त्या एक एक स्वप्न पूर्ण करत गेल्या. ॲक्सेंचर या मोठ्या कंपनीत त्यांना नोकरी मिळाली आणि एक स्वप्न साकार झालं. परंतु अल्पावधीतच त्यांनी गलेलठ्ठ पगाराची नोकरी सोडून बिझनेस करायचा हे मनाशी पक्क केलं. या निर्णयामध्ये त्यांच्या पतीने त्यांची साथ दिली, परंतु बाकी लोकांनी त्यांना वेड्यात काढलं. चामड्याच्या वस्तूंचा व्यवसाय आज जगभरात नावारूपाला आला आहे. मात्र एकेकाळी या व्यवसायाचं सूत्र हातात ठेवणारा चर्मकार समाज आज यातून बाहेर फेकला गेलाय. चामड्याच्या वस्तूंना उपलब्ध झालेला पर्याय, परदेशी उत्पादनाची चलती आणि बदललेली बाजारपेठ याला कारणीभूत आहे. चर्मकार समाजातील नवीन पिढी मात्र आता या आव्हानांचा सामना करत आहे. म्हणूनच सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या पद्मजा यांनी IT मधली नोकरी सोडून आपल्या पिढीजात व्यवसायाला चालना देण्याचं काम सुरू केलंय. पद्मजा यांनी त्यांचा the aura नावाचा ब्रँड मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केला. त्यासाठी त्यांचं सर्व स्तरातून कौतुक पण केलं जात आहे. फक्त 2 वर्षांच्या बिझनेस कारकिर्दीत पद्मजा यांनी केपी इंडस्ट्रीज ही कंपनी नावारूपाला आणली आणि आज त्या लेदर क्षेत्रात लाखोंचा व्यवसाय करत आहेत. आता लोकांनी त्यांना लेदर क्वीन म्हणून पदवी बहाल केली आहे. आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवून आपला स्वतःचा ऑरा निर्माण करणाऱ्या पद्मजा राजगुरू यांना Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा इनोव्हेटर पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
मी विनंती करते लेदर क्वीन पद्मजा राजगुरू यांना की त्यांनी त्यांचा पुरस्कार स्वीकारण्यासाठी मंचावरती यावं.